नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यात एक धक्कादायक प्रकार उघडीस आलाय. कन्सल्टन्सीच्या नावाखाली जादूटोणा करत असणाऱ्या वृषाली ढोले शिरसाट या महिलेचा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते, पोलीस आणि पीडित व्यक्तीनं स्टिंग ऑपरेशन करत पर्दाफाश केलाय. नैराश्य दूर करून स्पर्धा परीक्षेत यश मिळवून देण्यासाठी युवकाला औषधोपचार घेण्यापासून रोखून त्याला गंडे दोरे बांधून राख खायला दिली. त्यानंतर पाय धुतलेलं पाणी प्यायला दिलं. तरुणाला मृत्यूची भीती दाखवत दीड लाख रुपयाची फसवणूक करून त्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याचं समोर आलंय. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे विशाल विमल यांनी हे स्टिंग ऑपरेशन करत हा प्रकार उघडीस आणलाय.
बरं बरं ठीक आहे, एक मिनिट, हळू हळू
हात नाही लावायचा काहीच. वरती
तुम्ही सगळे कोण आहे, कशासाठी आलाय,
हळू हळू
काय काय आहे ते काढा, दाखवायचं.
म्हणजे
काय काय जे आहे ना हे सगळं काढा, पटकन काढा सगळं, ते सगळं काढा,
तुमच्याकडचे जे साहित्य आहे ते सगळं बाहेर काढून ठेवा मॅडम.
एक मिनिट
सगळं साहित्य बाहेर काढा,
हां
कोण आहे ते?
एक मिनिट,
सर, दोन मिनटं या.
सगळं काढा बाहेर.
मोबाईल यांचा मोबाईल घेतला का?
सगळं काढते. हम्म, घेतलं.
अं, कोण आहे? रवी, हे बसलेल्यांची नावं लिहून घे.
ते काढा ना, अंगारा वगैरे सगळं काढा,
हो, सगळं काढते,
बसलेल्यांची नावं लिहून घे.
काढा सगळं.
सगळं काढते.
हे हे पण करा. हे काय, हे काय दोरे काय करतात मग?
हा, दोरे नाही, ऐका, हे या धाग्यांमधनं फक्त लोकांना मी कॉन्फिडन्स वाढवते, बाकी काही नाही.
हा, ह्याचं काय करता तुम्ही? नाही नाही, हे धागा करता काय तुम्ही पण?
कॉन्फिडन्स वाढवते सर, बांधून देते लोकांना, त्यांना सांगते.
अरे पण धागा करायचा काय? हा धागा लोका लोकांच्या हाताला बांधायचा का धागा?
हो हो हो, जसं आपला कलावा असतो ना, तो कलावा असतो तो दत्तगुरूची विभूती.
बर, हा, त्यात काय आहे? ठीक आहे, अंगारा काय करायचा तो?
हा, दत्तगुरूची विभूती, जसं शिर्डीच्या साईबाबाची विभूती असते तशीच विभूती, वेगळं काही नाही.
हा, काय करता पण त्याचं?
काय नाही, लोकांना त्याने काही होत नाही, काही होत
याने काय होतं?
हा,
नाही. लोकांचा फक्त कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, काहीच नाही.
तो आपण ते काय करता लोकांनी खायचा लोकांना.
नाही नाही, लावायचं फक्त. ते आपल्याला अंगारे लावल्यावर थोडं रिलॅक्स वाटतं तेवढ्यासाठी.
तुमचं नाव काय?
आणि वृषाली ढोले, माझं स्किल डेव्हलपमेंट आणि ज्योतिषशास्त्राचं माझे सर्टिफिकेट दाखवलेत मी तुम्हाला.
शेलडोले. हा, ठीक ठीक, काय हरकत नाही.
ओके.
या प्रकरणी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात वृषाली संतोष ढोले शिरसाट या महिलेसह साथीदार माया राहुल गजभिजे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्या विरोधात जादूटोणा विरोधी कायदा कलम तीन दोन आणि भारतीय दंड विधान कलम चारशे वीस, पाचशे सहा दोन आणि चौतीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पुण्याच्या पाषाणसारख्या उच्चभ्रू भागामध्ये वृषाली ढोले शिरसाट आणि त्यांचे सहकारी जादूटोना, अंधश्रद्धा याद्वारे फसवणूक करत असल्याचा प्रकार आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि चतुशृंगी पोलिसांनी स्टिंग ऑपरेशन करून या बाईचा पर्दाफाश केलेला आहे. एका युवकाला स्पर्धा परीक्षेमध्ये अपयश येत आहे आणि म्हणून तो नैराश्य गेला होता, त्यामुळं या युवकांनी समुपदेशक म्हणून या बाईकडे जाहिरात पाहून हा गेला आणि या बाईने या तरुणाला औषध उपचारापासून दूर ठेवून त्याला औषध उपचार घेऊ न देता त्या युवकाला राख खायला देऊन त्याचप्रमाणे पायी धुतलेले पाणी प्यायला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे अतिइंद्रिय शक्ती अंगी असल्याचं सांगून त्याला घाबरवलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्या त्याला धमकी देखील दिलेली आहे आणि त्याचं आयुष्य हे केवळ तीस वर्षाचं आहे एवढंच त्याला त्या बाईनं सांगितलेलं आहे. आणि ह्या सगळ्या प्रकारचं स्टिंग ऑपरेशन करून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि चतुशृंगी ठाण्याच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या बाईचा पर्दाफाश केलेला आहे.
दरम्यान राज्यात असणारा जादूटोणा विरोधी कायदा नेमका आहे तरी काय, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येनंतर राज्य सरकारने दोन हजार तेरा मध्ये जादूटोणा विरोधी कायदा संमत केला. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीनंच या कायद्याचा मसुदा तयार केलाय. जादूटोणा, अघोरी कृती, नरबळी आणि काळी जादू या विरोधातील हा कायदा आहे. सध्या या कायद्यामध्ये बारा कलमं असून यामध्ये मारहाण, छळ, भूत उतरवण्याच्या बहाण्यानं लैंगिक शोषण, चमत्कार घडविण्याचा दावा अशा गुन्ह्यांसाठी तरतूद करण्यात आली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.